मराठा समाजाला पुन्हा एकदा नव्यानं आरक्षण देण्यासाठी एक नवीन कायदा राज्य सरकार करणार आहे. त्यासाठीचं विधेयक आज विधिमंडळात मांडलं जाणार आहे. या विधेयकानुसार साधारणतः 10% आरक्षण मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये दिलं जाईल. मात्र पुन्हा तोच प्रश्न आहे, कायदेशीर प्रश्न आहे, हे आरक्षण, हे विधेयक, हा कायदा कोर्टामध्ये टिकणार का? आणि याच विषयी आपल्याशी बोलण्यासाठी घटनेचे अभ्यासक डॉक्टर ulhas bapat sir आहेत. सर, तुम्ही हे विधेयक पाहिलं असेल, ते आलेलं आहे पब्लिकमध्ये. काय तुम्हाला वाटतं, 10% तरतूद केलेली आहे शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये, तुमची पहिली प्रतिक्रिया काय यावरती?
एक लक्षात घ्या की मला असं दिसतंय की सरकारची अवस्था ही इकडे आड तिकडे विहीर अशी झालेली आहे. एकीकडे OBC गट आहे, एकीकडे मराठा गट आहे. कुठल्याही राजकारणात न जाता नेहमीप्रमाणे मी फक्त राज्यघटनेचं विश्लेषण करतोय. राज्यघटनेखाली दोन तऱ्हेची आरक्षणं आहेत. एक कायदेमंडळातलं आरक्षण आहे, ते 10 वर्षापुरतंच असतं आणि मग घटना दुरुस्ती करून ते वाढवावं लागतं. आता ते वाढवत वाढवत आता 2030 सालापर्यंत नेलेलं आहे, म्हणजे विधानसभा, लोकसभा वगैरे इथलं आरक्षण. दुसरं आरक्षण शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधलं आहे, ते आरक्षण 15-16 कलमाखाली दिलं जातं. आता हे जे आरक्षण दिलं जातं याबद्दल बोलताना कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये आंबेडकरांनी जे भाषण केलं त्यात ते असे म्हणाले की इक्वालिटीचा अधिकार, समानतेचा अधिकार जो आहे तो मूलभूत अधिकार आहे 14व्या कलमाखाली, आणि आरक्षण जे आहे ते अपवाद आहे. ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय झाला, जे मागास राहिले त्यांना समाजाच्या पातळीवर आणण्याकरता हे दिलेलं आहे, पण तो अपवाद आहे आणि अपवाद हा नियमापेक्षा मोठा असू शकत नाही आणि त्यामुळे आरक्षण 50% जास्त देता येत नाही, हे स्वच्छ केलेलं होतं. आता हाच मुद्दा इंद्र साहनी केसमध्ये 92 साली 9 जजेसनी एकमताने मान्य केला. त्यामुळे गेले 30 वर्ष भारतामध्ये हा नियम आहे की आरक्षण 50% वर देता येत नाही. आता हे बदलायचं असेल तर 9 पेक्षा जास्त म्हणजे 11 जजेसचं बेंच तयार करून हा निर्णय बदलावा लागेल. ते काही नियर फ्युचरमध्ये मला अजिबात तसं दिसत नाही. दुसरं असं की आत्ताच जो सुप्रीम कोर्टाने 5 जजेसनी निर्णय दिला महाराष्ट्राच्या बाबतीत, त्यात त्यांनी ट्रिपल टेस्टचा उल्लेख केला आहे आणि ट्रिपल टेस्टचा अर्थ मागास आयोग पाहिजे, त्यांनी मागास ठरवलं पाहिजे, एम्पिरिकल डेटा पाहिजे जो कंटेम्परेनियस पाहिजे म्हणजे आत्ताचा पाहिजे, आणि 50% वर नेता येणार नाही, हे पुन्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की फडणीसांनी आधी 16% दिलं, ते 12-13% कमी केलं हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने रद्द केलं. हायकोर्टाने ते कसं मान्य केलं याचं मला नेहमीच आश्चर्य वाटत आलेलं आहे, कारण 141 कलमाखाली सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय असतो तो हायकोर्टवर बंधनकारक असतो. त्यामुळे सुप्रीम कोर्ट जर का म्हणत असेल 50% वर देता येणार नाही तर हायकोर्टाला तो निर्णय बदलता येत नाही. हा पहिला भाग. आता आत्ताचं जे हे यांनी केलेलं आहे, त्याचं तुम्हाला त्यांनी असं म्हटलं आहे, त्याचं टायटल असं आहे, महाराष्ट्र राज्य सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024. आणि त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की मराठा हा सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड आहे, त्याला आरक्षणाची गरज आहे, 10% आरक्षण त्याला द्यावं, इतर आरक्षणावर त्याचा परिणाम होऊ नये. आणि उन्नत आणि प्रगत गट जो आहे, म्हणजे त्याला आम्ही इंग्लिशमध्ये क्रिमी लेअर म्हणतो, त्याला काढावा. आता तुमच्या लक्षात येईल की त्यांनी जे निष्कर्ष काढलेत त्यातले ते निष्कर्ष बरोबर आहेत की शिक्षण पातळी कमी आहे, आर्थिकदृष्ट्या मराठा मागास आहेत, 84% मागास आहेत आणि 16% उन्नत आहेत, मग ते त्याला काढून टाकावं लागेल. त्यांनी असं म्हटलं की मराठा समाजाला कमी लेखलं जातं. आता हा वादग्रस्त मुद्दा आहे, म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला कमी लेखलं जातं हे मान्य झालेलं आहे, पण मराठा समाज हा मान्य असलेला गट आहे, तो त्याला समाजात कमी लेखलं जातं हे मान्य होण्यासारखं नाही. आणि त्यांनी जी उदाहरणं दिली आहेत की 50%च्या वरचं, म्हणजे या आयोगाने, जे शुक्रे आयोग आहे त्यांनी जे दिलं आहे की बिहारमध्ये गेल्या वर्षी कायदा केला आहे किंवा तमिळनाडूमध्ये 69% आरक्षण आहे, तर एखाद्या इतक्या मोठ्या व्यक्तीने अशा तऱ्हेची चुकीची उदाहरणं देणं हे सुद्धा माझ्या मते फार मोठं आपण लक्षात घ्यायला पाहिजे गोष्ट. तमिळनाडूमध्ये जे आरक्षण दिलेलं आहे त्याचं कारण तो जो कायदा आहे तमिळनाडूचा तो नव्या शेड्यूलमध्ये टाकलेला आहे आणि नव्या शेड्यूलमध्ये जर का कुठला कायदा टाकला तर त्याला मूलभूत अधिकारांवर तो अतिक्रमण करतो म्हणून चॅलेंज करता येत नाही. त्यामुळे इक्वालिटीच्या अधिकारावर हे आरक्षण चॅलेंज होऊ शकत नाही आहे. आता लक्षात घ्या की नव्या शेड्यूलमध्ये काही टाकायचं असेल तर घटना दुरुस्ती करावी लागते. नवं शेड्यूल या घटनेचा भाग आहे, म्हणजे पार्लमेंटकडे गेलं ते 2/3 मेजॉरिटीने, महाराष्ट्र शासनाच्या हातातच नाही आहे. तेव्हा हे उदाहरण त्यांनी का दिलं आहे हे मला कळत नाही आहे. आणि प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन तर बरोबर आहे, प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन खाली सगळीच आरक्षणं दिली जातात. आता प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणता की सोशली आणि एज्युकेशनली मराठा मागास आहेत, मग OBC काय आहेत? त्यांचं डेफिनेशन तेच आहे, सोशली आणि एज्युकेशनली ते मागास आहेत, त्यामुळे त्यांना या 50%मध्येच घालावं लागेल. तर ते सुप्रीम कोर्टात टिकायची मला शक्यता दिसते, कारण सुप्रीम कोर्टाने मागच्या ह्याच्यात जे म्हटलेलं आहे इंद्रसानीमध्ये की अपवादात्मक परिस्थिती, इथे कुठलीही अपवादात्मक परिस्थिती मराठा कम्युनिटीमध्ये नाही आहे. राजकीय नेत्यांनी सामंजस्य दाखवून 50% जर का आरक्षण आहे तर त्याच्यामध्ये सगळ्यांना कसं वाटून घेता येईल हे बघायला पाहिजे. यामध्ये थोडी मतांचं राजकारण जास्त होत आहे आणि त्या ठिकाणी राजकीय परिपक्वता थोडी मला कमी दिसतीये. हे 50%मध्ये त्यांना घ्यावं लागेल असं मला दिसतंय.
सर, 50% कॅप इथं ओरडली जाते 10% आरक्षणामुळे, मग ते कसं टिकेल किंवा टिकेल की नाही टिकेल, का त्यांना वेगळा प्रवर्ग केला जाईल?
वेगळा प्रवर्ग केला तरी तो 50%त घालावा लागेल, हा महत्त्वाचा भाग आहे. आणि तुम्ही एक लक्षात घ्या की एकदा जर का ते महाराष्ट्रात मान्य केलं तर गुजरात, राजस्थान, हिमाचल प्रदेश सगळीकडेच ही मागणी आहे, म्हणजे ते सबंध भारतभर पसरेल हे लोन.
तेव्हा सुप्रीम कोर्ट हे मान्य करेल असं मला वाटत नाही. शिवाय यांना 10% दिलं तर धनगरांना 5% मागतायत, मुसलमानांना 5% मागतायत. म्हणजे हे 52 अधिक 10 62 अधिक 72वर गेलं, अधिक इकॉनॉमिक वीकर सेक्शनचे 10% आधीच दिलं, 82%वर गेलं. म्हणजे इक्वालिटीचा जो मूलभूत अधिकार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की केशवानंद भारती खटल्यानंतर भारताच्या राज्यघटनेचं जे बेसिक स्ट्रक्चर आहे ते बदलता येत नाही, घटना दुरुस्ती करून सुद्धा बदलता येत नाही आणि इक्वालिटी हा बेसिक स्ट्रक्चरचा भाग धरलेला आहे. त्यामुळे हे जे सगळं आपण आत्तापर्यंत बोललो त्यांना 50%च्या आत ते बसवावं लागेल. तसं नाही बसवलं तर ते घटनाबाह्य ठरायची शक्यता मला दिसते. आपण वाट बघू सुप्रीम कोर्ट काय करतं त्याची.
सर, इंदिरा साहनी केसचा उल्लेख आहे, त्यात म्हटलेलं आहे की अतिविशिष्ट किंवा अति असाधारण परिस्थितीमध्ये देऊ शकतो आणि ह्या अहवालामध्ये जे आज विधेयक मांडलं जाते त्यात म्हटलेलं आहे की असाधारण परिस्थिती आहे मराठा समाजाच्या संदर्भात.
असाधारण परिस्थिती आत्तापर्यंत जी धरली आहे ती अशी धरली आहे की ब्लाइंड लोक आहेत किंवा इनव्हॅलिड लोक आहेत, यांच्याकरता अर्धा टक्का 1% रिझर्वेशन दिलं तर ते असाधारण परिस्थिती आहे. असा मोठा चंक 10% 15% जर का दिला तर ती असाधारण परिस्थितीमध्ये आत्तापर्यंत धरलेलं नाही आणि मला वाटत नाही की ते धरलं जाईल.
सर, तुम्ही म्हणताय कोर्टात ते टिकणार नाही असं तुमचं मत आहे. ते टिकायचं असेल तर काय सरकारला करावं लागेल किंवा सरकार मग कुठल्या आधारे हे पुन्हा तिसऱ्यांदा हा प्रयत्न करताय?
काय बरोबर, मी पुन्हा सांगतो की मला राजकीय पक्षात रस नाही आहे, परंतु जरांग्यांची पहिल्यापासून मागणी काय आहे की मराठ्यांना आरक्षण पाहिजे आणि ते ओबीसीतूनच पाहिजे. यांनी ओबीसीत ते न घालता वेगळा प्रवर्ग करून 50%च्या वर नेला आहे. ओबीसीत जर का मराठ्यांना घातलं तर ओबीसीचं रिझर्वेशन कमी होतं, अगदी सरळ आहे, म्हणजे दहावीतला मुलगासुद्धा हे सांगेल. त्यामुळे हा जो लढा आहे हा ओबीसी विरुद्ध मराठा असा तो लढा चालू झालेला आहे आणि त्याच्यातून मार्ग सरकारला काढता येत नाही. आता हे तात्पुरतं त्यांनी केलेलं आहे आणि ते कदाचित त्यांनासुद्धा माहिती आहे की हे कायद्यात टिकणार नाही कोर्टामध्ये, पण आत्ता तोंडापुरतं दिलेलं आहे ते.
सर, यामध्ये मराठा समाज सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या देखील मागास असं म्हटलेलं आहे, असं निष्कर्ष काढलेला आहे, तशी शिफारस केली आहे. मात्र आरक्षण देताना फक्त शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये दिलंय, राजकीय आरक्षण नाही दिलेलं, त्यामागे काही कारण असू शकेल?
नाही, राजकीय आरक्षणाची सोयच नाही आहे आणि आर्थिक आरक्षणाची पण घटनेमध्ये सोय नाही आहे. एज्युकेशनल अँड सोशली बॅकवर्ड असंच शब्द सगळीकडे वापरले आहेत आणि म्हणूनच त्यांनी नसता उल्लेख केला तरी चाललं असतं, पण त्यांनी दाखवायचा प्रयत्न केला आहे की पॉलिटिकली, कारण निम्मे मंत्री मराठा आहेत, तर पॉलिटिकली मागास कुठल्या जोरावर म्हणणार तुम्ही, म्हणून त्यांनी ते सोशली अँड एज्युकेशनली म्हटलं आणि ते खरं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं तसं की आज मराठा समाजात जी गरीब लोक आहेत त्यांना आरक्षणाची गरज आहे, काही शंकाच नाही त्याच्यामध्ये. पण त्यांचा जो क्रीमी लेअर आहे, म्हणजे साखर सम्राट आहेत, शिक्षण सम्राट आहेत किंवा अनेक मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, यांना कसं आरक्षण देता येईल? तेव्हा क्रीमी लेअर जी आहे ती काढून टाकायला पाहिजे आणि त्याची व्याख्या क्लिअर केली पाहिजे. त्याच्यात श्रीमंतांना घालून चालणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न, मग तुमचं म्हणणं आहे की हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये हे जाईल त्यावेळेस टिकणं आजचं जे विधेयक आहे किंवा कायद्यात रूपांतर होईल ते अवघड आहे.
हायकोर्टाबद्दल मी काही बोलत नाही, पण सुप्रीम कोर्टात हे टिकणार नाही.
सर, हे तिसरा प्रयत्न आहे सरकारचा. आधी पृथ्वीराज चव्हाणांनी केलं ते हायकोर्टात टिकलं नाही, फडणवीस सरकारने केलं ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आता तिसऱ्यांदा राज्य सरकार करतंय, ते करू शकतं का जर सुप्रीम कोर्टाने नाकारलेलं असेल का ते केंद्रालाच अधिकार होता?
नाही, तुम्ही कायदा काहीही करू शकता. तो कायदा जर का राज्यघटनेशी सुसंगत नसेल तर तो घटनाबाह्य ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे. कायदा काय करायचा आता कसं झालंय, 102 नंबरची जी घटना दुरुस्ती झाली त्यात मागासवर्ग ठरवण्याचा अधिकारच मुळी केंद्र सरकारकडे गेला होता. ते 105व्या घटना दुरुस्तीने परत आपल्या राज्याकडे दिलाय. तेव्हा मागास कोण हे ठरवण्याचा अधिकार राज्याला आहे, आरक्षण देण्याचंही आहे, पण ते घटनेत बसेल अशा रीतीने द्यायला पाहिजे. ते घटनेत बसत नसेल, घटनेशी सुसंगत नसेल तर सुप्रीम कोर्टमध्ये येईल, नाही तर हा अधिकार राज्याला आहेच, तो कोणीच नाकारत नाहीये. पण कुठलाही कायदा, केलेला कायदा किंवा कुठलीही एक्झिक्युटिव्हची ॲक्शन ही जर का घटनेच्याशी सुसंगत नसेल तर ती घटनाबाह्य ठरवली जाते आणि तो पूर्ण अधिकार फक्त सुप्रीम कोर्टाला आहे.
सर, हे विधेयक आहे त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला होता मराठा आरक्षण नाकारताना त्याचा थोडासा उहापोह केलेला आहे, त्याचं सुप्रीम कोर्टाची मतं त्यात मांडण्यात आलेली आहे. त्यात म्हणलेलं आहे की मराठा समाज मागास सिद्ध होत नाही किंवा मागच्या काही वर्षात तो जर मागास झाला असेल तर कसा झाला असेल त्याची निरीक्षणं आलेली नाही आहेत. तर ह्या अहवालात, हा जो 8, 10, 15 दिवसात अहवाल केला त्यात हे सगळं आलेलं आहे.
म्हणजे मी जे आत्ता वाचलं त्यांचं, म्हणजे statement of objects and reasons जे त्यांनी दिले आत्ता, त्याच्यात आधीच्या अनेक आयोगांनी मराठा समाज मागास हेच मान्य केलेलं नाही, परंतु हा जो शुक्रे आयोग आहे यांनी तो मागास असं मान्य केलेला आहे.
धन्यवाद सर. हे होते घटनेचे अभ्यासक डॉक्टर ulhas bapat sir. राज्य सरकारने तिसऱ्यांदा मराठा आरक्षणासाठी कायदा केलेला आहे, मात्र तो कोर्टामध्ये टिकेल की नाही याबाबत बापट सरांना शंका आहे आणि कोर्टात तो टिकणार नाही. घटनेचं जे मूलभूत किंवा बेसिक स्ट्रक्चर आहे त्याचा आधार घेतला तर. कॅमेरामन आदर्श कटकेसह Nitin Patankar, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.